आमच्या खंडोबाला आम जावा आमच्या मडीच्या कानिपनाथाकडे जावा तुम्हाला भटके कोण आहेत ओबीसी कोण आहेत दलित कोण आहेत आदिवासी कोण आहेत महाराष्ट्र कोणाचं आहे नाही मी सांगितलं जातं या महाराष्ट्रामध्ये आम्ही यशवंतराव चव्हाणांच्या चा, बिचाराचे बारस लावर आहोत आहोत ना, ना। कुठे यशवंतराव चव्हाण ज्या वसंतराव नाईक नावाच्या माणसानं महाराष्ट्राच्या भाग्याच्या अनेक योजनावरती सही केली त्या माणसाच्या जयंतीच्या दिवशी सुद्धा माणसं त्या माणसाचं नाव घेत नाहीत गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं जे महामंडळ निर्माण झालं ज्या महाराष्ट्रामध्ये दहा मजूर आहे त्यांच्या महिलांच्या आरोग्याची काय परिस्थिती असेल बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे ज्या घरातले महिला चाऱ्याच्या आणि सर्पणाच्या शोधार्थ घर सोडून डोंगराच्या कुशीला जाते ते सुधारलेला असू शकत नाही काय करतात आपल्या माता भगिनी उस्तुडीच्या मुळ्या उचलतात आणि म्हणे लय ले माजलेत लय ले पुढे गेलेत हिनी अख्ख्या ओबीसीच लुबाडून खाल्लं आहे दोघा ते गाचा उगाडी अरे एक टक्का बजेटमध्ये जर आम्हाला पैसे मिळत असतील एक टक्का तर आम्ही चारशे जातीने काय खाल्लं असेल काय खल्ला असेल एक टक्का तुम्ही दिलाय ही ओबीसीची चळवळ नॉर्थ प्रमाण उत्तर प्रदेश असेल उत्तराखंड असेल बिहार असेल आमचं तमिळनाडू असेल आमचं कर्नाटक असेल कोण आहे कर्नाटकचा मुख्यमंत्री कोण आहे नाव वर करून सांगा कर्नाटकचा मुख्यमंत्री कोण आहे आणि त्याच्या अगोदर कोण होते आणि त्याच्या अगोदर कोण होते एक ओबीसी गेला की दुसरा ओबीसी तुम्ही काय करताय आम्हाला तिकीट देता का आणि आम्हाला मंत्रीपद देता का आणि आम्हाला बजेट देता का आणि आम्हाला वसतिग्रह देता का एकाही एक जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला वस्तिग्रह नाही काय बोलताय कुठली बात बोलताय दादा पवार म्हणले पी एच डीच्या पोरांना तुम्ही आता तुम्हाला स्टायपण दिला की तुम्ही लग्न करणार घर बांधणार दिवे लावणार का बेजबाबदार माणूस इनिटरेट अनपढच माणूस असं बोलू शकतो हे का बोलतोय वास्तव बोलतोय मला कुठल्या पक्षाचं नाही मला कुणाची मर्जी सांभाळायची नाही पण गाव पगड जातीचा वास्तव भूमिका महाराष्ट्रात मांडतोय म्हणून आमच्यामध्ये दरार निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय भुजबळ साहेब लक्ष्मण हा एवढा मूर्ख आहे की अशा पद्धतीचं वक्तव्य करून माझ्याच पायावरती मी दहा बारा धोंड मारून घेईन माझ्याच बांधवाच्या तुमच्या सगळ्यांच्या डिफेन्स मध्ये आम्ही रस्त्यावर उतरलोय एवढा मूर्ख नाही लक्ष्मण हा की तुमच्या बाबतीत असं बेजबाबदारीचं वक्तव्य मी करेन किती बोलावं काय बोलावं कसं बोलावं गावगाड्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतील गावगाड्यातला आहे बघा तुम्ही लय सगळ्या लोकांच्या भानगडीत पडू नका काही माणसं म्हणतील कुठं ही दोन चार जातीचीच माणसं पुढे पळतात तुम्ही लढणारे आहात काय बोलतोय मी लढणारे आहात तुम्ही आणि ज्या दिवशी तुम्ही लढताय हे ज्यावेळी संदेश जाईल ना गावगड्यातला एक एक माणूस सातारा जिल्ह्यातल्या जावली गावामध्ये मला काल परवा दोनशे कुटुंबांनी नातपंथी डवरी गोसावीच्या फक्त दोनशेच कुटुंबांनी मला बोलवलं आणि त्या माणसांनी त्यांचा तो गोंधळ घातला गोंधळ गाणं तयार केलं ऑन दी स्पॉट जाग्यावरती हे मी का सांगतोय प्रत्येक माणसाच्या मनामध्ये भावना आहे अरे यार आमचं पण नाव कोणतरी घेतोय माळी साळी कोळी तेली हटकर धनगर सनगर वंजारी लोणारी परीड गुरव घडशी नाभिक सुतार लोहार कुंभार बेरड बेडर रामोशी अजून मुस्लिम समाजातला साठ टक्के क्राऊड दीडशे जाती महाराष्ट्रात पंचेचाळीस भटक्यावी मुगतात पंचेचाळीस काल परवा एक यादी डिक्लेअर झाली बरं का गडी म्हणतोय चाळीस पन्नास जातींना ओबीसीत घातलोय हाके कुठं आहे बघ रे हाके आता का बोलतो नाहीस का बो बोलतोय आमचा काही पोटसूळ उठलाय का आम्हाला काही कुत्र चावलंय का मीडियामध्ये अरे त्या ज्या काही तीस चाळीस जाती ज्या इन्क्लूड झाल्या त्या जाती नव्यानं नाही आमच्या ओबीसी मधले पोट प्रकार असणारे ज्यांच्या नावामध्ये भौगोलिक प्रदेशामध्ये वेगळ्या नावामुळे त्यांना ओबीसीचं आरक्षण भेटत नव्हतं भटक्यांचं आरक्षण भेटत नव्हतं विजयंती अबच आरक्षण मिळत नव्हतं त्या माणसांच्या नावामधल्या ग्रॅमेटिक चुका हे आयोगानं वे वेगवेगळ्या प्रशासकीय विभागामध्ये अभ्यास करून लिटरेचर तपासून सोशल बॅकवर्डनेस तपासून तिथल्या प्रशासनाचं सहकार्य घेऊन त्या जाती उपजातींना फक्त सोशल ॲफिनिटी असलेल्या लोकांना एकत्रित आहे आणि रिझर्वेशन डिक्लेअर केलोय गडी म्हणतोय तीस चाळीस जाती जमा जा समावेश जा झाल्या हा, हाक्या कुठं तू काय चाललंय आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशा संघ खातात आरक्षण कुठल्या रानात उगवतं ओसाडमाळ्या रानावर मजुराच्या पालामध्ये का नदीच्या काठाला का कारखान्याच्या छताखाली कुठं उगवता आरक्षण अरे तुम्ही नादा ना अरे जरांगे नादा नाही ते नादा नाही शरद पवार नादा नाही का सोळंकी नादा नाही ते बजरंग सोनने खासदार निवडून दिला तुम्ही का? ते काय म्हटलं आहे का कोण हाके त्याला काय ग्रामपंचायतीला तर निवडून येते का म्हणजे परत आम्हाला आम्हाला काय दाखवत आहे तुझ्या शरदचंद्रजी पवाराला विचार तुझ्या राष्ट्रवादीचा बेस वोटर कोण आहे बारामतीत तुला कोण निवडून देतं तुम्ही लढणारी माणसं आहात बीड जिल्ह्यामधली पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढी माणसं आहेत गावच्या गावात तालुक्याच्या तालुके आपले आहेत पण बाबानो जागी नाहीये जागी अजगर आहे अजगर सुस्त झोपलेला अजगर आहे ज्या दिवशी हा अजगर जागा होईल ना काय ते हानाकोंडा काय ड्रॅगन काय म्हणते ती या महाराष्ट्रामधल्या झोपलेल्या उभीशील अरे बाबानो काय पंचायत समितीने काय तिकीट मागताय साल्या हो परत म्हणताल शिवी दिली का काय हे आता काय बाबा बोलावं महात्मा ज्योतिबा फुले म्हणायची लोळा गोळा होऊन पडलेल्या निप्चित पडलेल्या समाजाला जर जाग करायचं असेल पेरणी करावी लागेल फर्टाईल लँड शोधावी लागेल माणसं उठवावी लागतील हक्क अधिकाराबद्दल आता काही माणसं म्हणली अरे एवढीच माणसं आहेत अरे एवढीच माणसं आहेत ते डायलॉग आहे बघा काहीतरी मला आता पूर्ण येतोय का नाही माहित नाही पोटतिडकीनं मांडतोय जिसका जमीर जिंदा होता है हक्क और अधिकार की लड़ाई मी न्योता नाही भेजा जाता जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खुद <प्राण> काही जण म्हणते माझी मा गाडी आल्या माझ्या फोर व्हीलर आहे माझं घर आहे माझं हॉटेल आहे माझा ऊस गेला एवढा मला चांगली कापड मिळते अरे एवढं या हे नाही ते काय तर कसं बी होणार आहे की दारू विकणारा एखादा माणूस असायला एखादा त्याला बी त्याला चांगल्या सुखसोबी मिळते हे नाही अरे घरा दाराच्या पलीकडे हक्क अधिकार मान सन्मान हिज्जतीची भाषा असते असते की नाही गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस त्या भगवान गडावरती उस्तोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवायचा ती माणसं म्हणायची अरे आमचा हिरो आहे हिरो आणि काय म्हणायचे ते आता हे का बोलतोय तुम्ही म्हणाल काय एक का एकमेव आपल्या ओबीसी मध्ये उपमुख्यमंत्री पदापर्यंत गेलेला माणूस अजून आमचे वसंतराव नाईक वगैरे होते पण ते त्यांच्या ओन कॅलिबर वरती ते तिथे होते फ्लुएंट इंग्लिशमध्ये बोलणारे इंदिरा गांधींना कन्व्हिन्स करणारे होते पण तळागाळात गावगाड्यातनं अठरा पगड जातीची भाषा बोलत बोलत उस्तोड मजुराची भाषा बोलत बोलत अरे इकडे उस्तोड मजुराला म्हणायचा मुंडे साहेब तुम्ही आम्हाला काय दिलं म्हणायची माणसं अरे मी काय नाही दिलं मी तुम्हाला स्वाभिमान दिलाय ही माझी भाषा नाही इकडं उस्तोड मजुराच्या खांद्यावर हात ठेवायचे आणि तिकडे साताराला येऊन उदयन महाराजाच्या खांद्यावर हात ठेवायचे महाराज तुम्हाला आलं पाहिजे तुम्हाला मी आमदार करतो मी तुम्हाला मंत्री करतो मुरलीधर मोहोळ आत्ताचे केंद्रीय मंत्री एक पोरगा ए तुला आलं पाहिजे पुढं राजकारणात ही ही पेरणी आहे जयसिंग अवलंयत तो तुमच्या बीड जिल्ह्यातले किती आणलेत पुढून किती मोठे केलेत आणि त्यांनी काय देवे लावले माहिती आहे ना तुम्हाला हे हे बघा हा विचार गावगड्यातल्या बघा दोन पावलं पुढं जाता आलं पाहिजे दोन पावलं माग येता आलं पाहिजे बजेट आहे ना बजेट एका रस्त्याचं बजेट इज इक्वल टू आमच्या भटक्यांची पालं काढून तिथं घरं बांधणं एका कारखान्याला आजारी कारखान्याला शे दोनशे कोटी देणं आणि गावगाड्यातल्या कडक लक्ष्मीवाल्याला एका एका गावामध्ये एक एक गुंटा जमीन देणं तेवढं बरोबरीचं आहे दादा पवारनी कालच्या पुरवणी मागण्यामध्ये मा दोन हजार कोटी रुपये आजारी कारखान्यांना दिले पण आमच्या पोरांना स्टायपंड नाही दिला आता जाऊ द्या बाबा मी लय काय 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 बोलायला लागलोय हा? हा संवाद आहे माझा हे भाषण आहे हे महाराष्ट्राने बघितलं पाहिजे ऐकलं पाहिजे नवनाथ आबा तुम्ही पुढं आलं पाहिजे तुम्ही तुम्ही पुढं आहातच ह बोलली पाहिजेत बोलली नाही पाहिजेत एक मिटिंग घेतली पाहिजे त्यांनी मिटिंग उद्याच्या उद्या